एक असे नेते ज्यांनी भारतात राजकीय रणनीतीला नवी व्याख्या दिली. आपल्या दृढ इच्छाशक्तीच्या आणि नाविन्यपूर्ण संघटन क्षमतेच्या बळावर एका पक्षाला राष्ट्रीय पातळीवर प्रभावी आणि शक्तिशाली बनवलं. श्री अमित शहाजी यांनी जुलै दोन हजार चौदा ते जानेवारी दोन हजार वीस या कालावधीत भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून कार्य केलं. अवघ्या एकोणपन्नासाव्या वर्षी अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर त्यांनी पक्षात नवी चेतना निर्माण केली, अचूक रणनीती आखली आणि तळागाळापर्यंत संघटना मजबूत करण्यावर विशेष भर दिला. दोन हजार पंधरामध्ये राबवलेल्या व्यापक सदस्यता अभियानाच्या माध्यमातून त्यांनी भाजपला दहा कोटींपेक्षा अधिक सदस्य असलेला जगातील सर्वात मोठा राजकीय पक्ष बनवलं. श्री अमित शहाजी यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं एकामागून एक निवडणुकात ऐतिहासिक विजय मिळवत आपला प्रभाव अभूतपूर्वरित्या वाढवला. अध्यक्षपदाची जबाबदारी घेतल्यानंतर लगेचच ऑक्टोबर दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्र आणि हरियाणा विधानसभा निवडणुका जिंकल्या. डिसेंबर दोन हजार चौदा मध्ये झारखंडमध्ये विजय मिळवला आणि त्याच वर्षी जम्मू काश्मीरमध्ये आघाडी सरकार स्थापन केलं. दोन हजार सोळा मध्ये भाजपनं ईशान्य भारतात ऐतिहासिक यश संपादन केलं. आसाममध्ये पूर्ण बहुमतासह प्रथमच सरकार स्थापन झालं आणि ज्या प्रदेशात पक्षाची उपस्थिती पूर्वी अत्यंत मर्यादित होती तिथे नव्या राजकीय संधी निर्माण झाल्या. दोन हजार सतरामध्ये ही विजयाची घोडदौड आणखी वेगवान झाली. उत्तर प्रदेशमध्ये भाजपनं चारशे तीन पैकी तीनशे बारा जागा जिंकत प्रचंड बहुमत मिळवलं. याचबरोबर उत्तराखंडमध्ये मोठा विजय मिळाला आणि गुजरात, मणिपूर तसंच हिमाचल प्रदेशामध्येही भाजपची सरकार स्थापन झाली. दोन हजार अठरामध्ये त्यांच्या रणनीतीचा प्रभाव स्पष्टपणे दिसून आला. त्रिपुरामध्ये भाजपनं प्रथमच ऐतिहासिक विजय नोंदवला. त्यांच्या नेतृत्वाखाली नागालँड आणि मेघालयामध्ये युतीची सरकारं स्थापन झाली. आणि दोन हजार एकोणीसच्या ऐतिहासिक लोकसभा निवडणुका कोण विसरू शकेल? श्री अमित शहाजी यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपनं तीनशे तीन जागा जिंकून दणदणीत विजय मिळवला. ओडिशा आणि तेलंगणासारख्या नव्या राज्यांमध्ये पक्षाची मजबूत उपस्थिती निर्माण झाली आणि एनडीए सरकारला दुसऱ्यांदा सत्ता मिळाली. त्यांच्या कार्यकाळात दोन हजार अठरामध्ये एनडीए आपल्या यशाच्या शिखरावर होती. ही आघाडी एकवीस राज्यांमध्ये थेट किंवा इतर आघाड्यांच्या माध्यमातून सत्तेत होती, तर त्यांच्या अध्यक्षतेच्या सुरुवातीला ही संख्या केवळ पाच होती. हे यश बूथ पातळीपर्यंत मजबूत संघटन, डेटाचा प्रभावी वापर, राष्ट्रीय स्वयंसेवकांचा सक्रिय सहभाग आणि सक्षम आघाड्या उभारण्यामुळे शक्य झालं. श्री अमित शहाजी यांच्या अथक परिश्रमांमुळे, संघटनात्मक कुशलतेमुळे आणि पक्षाच्या विचारधारेप्रती त्यांच्या असलेल्या अढळ निष्ठेमुळे हे सर्व ऐतिहासिक यश मिळालं. त्यांनी कोट्यवधी लोकांना एकत्र बांधलं आणि भारताच्या राजकारणाला नवी दिशा दिली.